श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 12 मे वार सोमवार या दिवशी आलेली आहे पौर्णिमा. तर ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी जी आहे तर ती येत असते. वैशाख महिन्याची जी पौर्णिमा तिथी आहे तर ही अतिशय अत्यंत खास आणि महत्त्वाची मानली जाते आणि यंदा वैशाख पौर्णिमेला रवी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. यामुळे या दिवसाला अधिकच महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. वैशाख पौर्णिमा जी आहे तर ती 12 मेला सोमवारी आलेली आहे आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही अतिशय अत्यंत प्रभावशाली वस्तू जर पाण्यामध्ये टाकल्या आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर आपण ज्यावेळी ह्या वस्तू पाण्यामध्ये टाकून स्नान करतो तर त्यावेळी आपल्याला जे काही लागलेले दोष आहेत तर ते दूर होतात आणि आपल्याला त्याचं विशेष असं फळ जे आहे तर ते देखील मिळत असतं. त्याचबरोबर आपण आपल्या समस्येनुसार या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला काय लाभ आहे तर तो होतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, आपल्या कुटुंबावरती कोणतंही संकट किंवा कोणतीही अडचण येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्याला शत्रूचा त्रास होत असेल, नजरबाधा असेल, शत्रुपीडा असेल तर ती नष्ट होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही प्रभावशाली वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील जी काय अडथळे, संकटे आहेत, समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं कायम वास्तव्य जे आहे तर ते राहत असतं. म्हणून आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कधीही स्नान करताना सर्वप्रथम आपल्याला नाभीवरती अगोदर पाणी ओतायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती आणि त्यानंतर मानेवरती आणि यानंतर आपल्याला स्नान करायला सुरुवात करायची असते. यामुळे याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने फायदे जे आहेत तर ते होत असतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कोणत्या वस्तू टाकू शकतो तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. समोर अगदी 5 ते 6 वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला टाकायच्या आहे. यापैकी कोणतीही एक वस्तू जी आहे तर ती तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरी देखील चालणार आहे. शक्य असेल तर सगळ्या वस्तू टाका, परंतु सर्वांना सर्व वस्तू शक्य होत नाही, म्हणून मी ऑप्शन म्हणून तुम्हाला ह्या वस्तू सांगत आहे. ज्यांना जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्ही आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. तर आणि त्याचबरोबर राशीनुसार काही वस्तू ज्या आहेत तर त्या देखील सांगणार आहे. तर तुमची जी रास असेल त्या राशीनुसार तुम्ही ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून त्या पाण्याने स्नान केलं तर ग्रहाचे जे काही अशुभ परिणाम आहेत तर यापासून आपल्याला त्या सुटका होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे हळद. हळद हिंदू धर्मामध्ये हळद जी आहे तर ती अतिशय पवित्र शुभ शुभ मानली जाते. हळदीशिवाय कोणताही धार्मिक कार्य किंवा विधी जो आहे तर तो पूर्ण मानला जात नाही. धार्मिक विधीमध्ये कुंकवा इतकंच महत्त्व जे आहे तर ते हळदीला देखील दिलं गेलं आहे. हळद जी आहे तर ती ज्योतिषशास्त्रामध्ये सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जाते. त्याचप्रमाणे नवरा नवरीला सुद्धा हळद जी आहे तर ती सर्वात अगोदर लागली जाते. यामागे कारण काय असते तर जी काही बाहेरील नजरबाधा आहे, वाईट ऊर्जा आहे, वाईट शक्ती आहे तर त्या शक्तींपासून त्याचं संरक्षण व्हावं म्हणून ही हळद जी आहे तर ती लावली जात असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होते, आपलं मन जे आहे तर ते शुद्ध होतं. त्याचप्रमाणे जीवनामध्ये चांगले बदल होत असतात. त्याचबरोबर हळदीचा संबंध जो आहे तर तो गुरुग्रहाशी आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर कमजोर असेल तर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे गुरुचे दोष जे आहेत तर ते दूर होत असतात. त्याचप्रमाणे या उपायामुळे गणपती बाप्पांची कृपा सुद्धा आपल्याला मिळत असते. तसेच जर कुणाचे लग्न जमत नसेल, वैवाहिक जीवनामध्ये अडचणी अडथळे येत असतील तरी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नियमित करू शकता. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे वाईट नजरेपासून सुद्धा आपलं संरक्षण जे आहे तर ते होत असतं. आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी आहे तर ती येत असते. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, यामुळे त्वचेसाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर असते. तर असे आध्यात्मिक धार्मिक दृष्ट्या आणि वैज्ञानिक दृष्ट्या सुद्धा हळदीचे गुणधर्म जे आहेत तर ते आहेत आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद जी आहे तर ती टाकायची आहे. यानंतरची वस्तू ती म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सैंधव मीठ जे आहे तर ते टाकू शकता. आपण ज्यावेळी आंघोळ करण्यासाठी पाणी घेतो, आता पाणी गरम असेल थंड असेल तर त्या बकेटमध्ये तुम्हाला चिमूटभर किंवा चमचाभर सैंधव मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करते आणि शरीरातील रक्तप्रवाह जो आहे तर तो सुरक्षित राहतो आणि स्नायूंच्या वेदना सुद्धा दूर होत असतात. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे कापूर. कापूर जो आहे तर तो देखील नकारात्मक शक्ती असतील, वाईट दोष असतील, नजरबाधा असेल तर त्या नष्ट करत असतो आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूर टाकल्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळतो. डोकेदुखी, अंगदुखी, अंग जड पडणे ज्या अशा समस्या आहेत तर त्या देखील दूर होत असतात. तसेच धार्मिकदृष्ट्या कापूर जो आहे तर तो अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण थोडासा कापूर जो आहे तर तो बारीक कुस्करून बारीक कुटून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर ते म्हणजे काळे तीळ. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. अगदी चमचाभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा नकारात्मक लहरी नष्ट करत असतात. काळे तीळ जेव्हा आपण आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळी त्या तिळातील तेल जे आहे तर ते बाहेर येऊन पाण्यामध्ये उतरत असतं. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीराचे स्नायू जे आहेत तर ते सुद्धा बलवान होत असतात, आपलं शरीर मजबूत होत असतं. तर अशा प्रकारे तिळाचे सुद्धा धार्मिकदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदे आहेत. त्यामुळे चमचाभर काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यानंतर गंगाजल. गंगाजल आपण टाकू शकता. पवित्र नदीमध्ये स्नान करणं किंवा एखाद्या तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं आता प्रत्येकांना शक्य होत नाही, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण चमचाभर किंवा 2-4 थेंब गंगाजल टाकलं तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं जे काय पुण्यफळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कडुनिंबाची आपण अगदी थोडेसे पानं, 5-6 पानं किंवा 4-5 पानं जे आहेत तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तापवताना टाकली तर जर इन्फेक्शन जे आहे तर ते आपल्याला होत नाही. त्याचबरोबर चमचाभर दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर यामुळे आपली त्वचा जी आहे तर ती उजळ होते, सॉफ्ट राहते, आपल्या शरीरातील मृत पेशी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि आपला चंद्रग्रह जो आहे तर तो सुद्धा सुधारतो. तर अशा या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहाची स्थिती जर वाईट असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, अन्यथा अनेक अडचणींचा सामना जो आहे तर तो त्यांना करावा लागतो. त्यामुळे राशीनुसार आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. सिंह राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल फूल टाका किंवा लाल फुलाच्या पाकळ्या टाका. यामुळे सूर्यग्रह जो आहे तर तो शांत होतो आणि सूर्याचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते दूर होत असतात. कारण सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यग्रह. यानंतर कर्क राशीचा स्वामी आहे चंद्रग्रह. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी काय करायचं आहे तर कुंडलीमध्ये जर चंद्र कमजोर असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरं फूल टाकायचं आहे. यामुळे चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तर तसेच मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. अशा व्यक्तींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. कन्या आणि मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी जायफळ अशी पूड जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे बुधग्रहाचे अशुभ परिणाम नष्ट होत असतात. तसेच धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि गुरुग्रह मजबूत होण्यासाठी अगोदरच सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे किंवा चमेलीच्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. यानंतर वृषभ आणि तुळरास ज्यांची आहे तर अशा व्यक्तींचा स्वामी आहे तो म्हणजे शुक्रग्रह. आणि जर शुक्रग्रह मजबूत असेल तर आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होत असते आणि आपण लक्झरी लाईफ जी आहे तर ती जगू शकतो. शुक्रग्रह जर कमजोर असेल तर मात्र आपली प्रगती होत नाही. म्हणून अशा व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलचीची पूड जी आहे तर ती टाकायची आहे, दूध जे आहे तर ते टाकू शकता. यानंतर मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी तर शनीचा अशुभ प्रभाव दूर होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहे. त्याचबरोबर राहू व केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदन किंवा दुर्वा टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे, ज्यामुळे राहू आणि केतूचे अशुभ प्रभाव जे आहेत तर ते नष्ट होत असतात आणि राहू व केतू जे आहेत तर ते शांत होतात. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू शक्य होतील त्या वस्तू तुम्हाला आवर्जून सोमवारला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना मनामध्ये आपल्याला ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मंत्र म्हणणं कठीण वाटत असेल तर जय माता लक्ष्मी या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता किंवा सर्वात सोपा मंत्र माता लक्ष्मीचा आवडीचा श्री मंत्र आहे आणि खूप प्रभावी मंत्र आहे, तर त्या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे जी वस्तू तुम्हाला शक्य होईल ती वस्तू तुम्ही आवर्जून टाकण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त उपायांचा सेवेचा लाभ जो आहे तर तो घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.